पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. दुपारचे चार वाजलेले आहेत, पावसाचं वातावरण आहे आणि मी चाललोय आता आमच्या गोठ्यामध्ये. मी तुम्हाला दाखवतो आमच्या गोठ्यामध्ये काय काय गोष्टी झालेल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं दुपारच्या वेळेचं शेण या ठिकाणी काढलेलं आहे. ह्या जनावरांना हिरवा चारा, सुका चारा, याच्यावरती मिनरल मिक्सचर वगैरे तुम्ही बघू शकता, इथं पांढरं वगैरे पडलेलं आहे. हे मिनरल मिक्सचर वगैरे सगळं टाकलेलं आहे. ही दूध बंद झाल्यानंतर ह्या कालवडी आमच्या ताब्यात असतात आणि ह्या जनावराला इथं मुक्त गोठ्यामध्ये सोडलेलं आहे. आता या ठिकाणी ह्या दूध पिणाऱ्या, म्हणजे आता दूध बंद झालं आणि त्यांची आई आटलेली आहे, म्हणजे दूध देणं बंद झालेलं आहे, तर ह्या आमच्या ताब्यात आलेल्या आहेत. अशा थोड्याशा थोड्याशा खराब वाटतात, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये सुंदर अशा गोंडस आपण रेड्या भविष्यात तयार करणार आहोत. आता पलीकडच्या जवळजवळ त्या रेडीला चौदा पंधरा महिने झालेले आहेत. आता शेण खाऊन आमचे सगळे कामगार गेलेले आहेत, चारा वगैरे टाकलेला आहे. संध्याकाळचा सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा चारा टाकतो. पावसाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे, पाऊस कोसळत आहे, त्याचबरोबर शेण सगळं ह्या ट्रॉलीमध्ये हे भरलेलं आहे. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा असं दोन वेळा दिवसात आम्ही हे शेण बाहेर माळाला नेऊन टाकतो. शेणाच्या ट्रॉलीमध्ये ओखेरणा वगैरे काहीच ठेवायला नाही. आता पाऊस, पावसाची संततधार या ठिकाणी अशी चालू आहे आणि मुक्त गोठ्यामध्ये सगळी जनावरं ही पुढं चारा खाण्यासाठी इथं आलेले आहेत. ह्या माझ्या रेड्या आहेत. आता ह्या कडेची ज्यांच्या कानामध्ये बिल्ले बांधले म्हणजे मारलेत त्या गाभण आहेत. त्या आता सात सात आठ आठ महिन्याच्या गाभण आहेत. सुंदर व्यवस्थापनातनं मी या ठिकाणी या कालवडी अशा तयार केलेल्या आहेत. अगदी देखण्या आणि अगदी हरियाणाला अधूनमधून गेल्यानंतर तिथलं सगळं डोक्यामध्ये असं येतं की बाबा आपल्याही गोठ्यामध्ये अशा पद्धतीच्या कालवडी तयार व्हाव्यात, या अनुषंगानं मी या ठिकाणी करतो. किती जबरदस्त ही कालवड, किती उंच आहे, जवळ साडेपाच फूट उंच आहे आणि एकदम पोट भरून वैरण अगदी तुटून पडलेले आहेत. त्याच्यामध्ये हिरवा चारा आहे, सुका चारा आहे, या सगळ्या वैरणी, मिनरल मिक्सचर, पशुखाद्य मी यांना अर्धा ते एक किलो सकाळी, अर्धा ते एक किलो संध्याकाळी अशा पद्धतीच्या ह्या कालवडींना मी सगळ्या देतो. हा वळू सोडलेला आहे याच्यामध्ये. हा वळू बरोबर माझावर आलेल्या कालवडी, कसं होतो म्हशीचा माज हा सायलेंट माज असतो. मी काय केलेलं आहे, हरियाणाचा हा दोन दाती वळू मी त्या ठिकाणी आणलेला आहे, सगळं निकष वगैरे लावून आणलेला आहे आणि तो याच्यामध्ये सोडलेला आहे. तर ह्यो बरोबर त्यांना क्रॉस करतो जबरदस्त, म्हणजे मला इकडे टेन्शनच नाही की फक्त दिवसभर तो मागे लागतो, दोन दोन दिवस त्यांच्या मागेच असतो. एक दोन वेळा क्रॉस झाल्यानंतर मी त्याला म्हणजे त्या कालवडीला माज जिरला की तिची तारीख कानात बिल्ला मारायचा आणि हे करून घ्यायचं, तर अशा पद्धतीने केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं हा जर बघितला तर हा गाभण भाकड जनावर आहे. ती ह्या दहाव्या दहाव्या महिन्याचं या ठिकाणी नऊ दहा नऊ दहा महिन्याच्या या गाभण आहेत. आता यांना नववा महिना संपून दहावा लागणार आहे. मुक्त गोठ्यामध्ये आहेत. गाभण जनावरांच्या काळजीमध्ये त्यांच्या सडामध्ये ट्युबा सोडलेल्या आहेत आणि ट्युबा सोडून या ठिकाणी <clears throat> चाऱ्या म्हणजे मुक्त गोठ्यामध्ये हा हिरवा चारा, सुका चारा अशाच पद्धतीने तुम्ही पण या ठिकाणी व्यवस्थापन करा, जेणेकरून बरगड्या पूर्ण झाकल्या जाव्यात. आणि शेतकरी मित्रांनो, माझा गोठा खरोखर स्वच्छ असतो. ते कसं होतं, दुपारी जनावर बसल्यानंतर मी या ठिकाणी मी करत असतो व्हिडिओ, त्यामुळं ते दिवसभर आपण शेण नाही काढू शकत. आता अशा पद्धतीचा क्लीन एकदम स्वच्छ गोठा या ठिकाणी केलेला आहे. इकडे पाण्याची चोवीस तास सोय केलेली आहे. तुम्हाला जनावरांची डिलिव्हरी झालेली ती पण दाखवतो तुम्हाला. आता मी जात आहे डिलिव्हरी रूममध्ये. ही या जनावरांची डिलिव्हरी रूम आहे. इथं अजिबात काय रिस्क अजिबात नाही. बाळ बसलेला आहे अगदी मऊ अशा गव्हाचा कोंडा. म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही तीन दिवस ह्या जनावराला आम्ही इथंच ठेवतो. ह्या जनावरांची डिलिव्हरी झालेली आहे आणि जबरदस्त या ठिकाणी हे वातावरणामध्ये व्यालेलं आहे. डिलिव्हरी चांगली झाली, रेडा झाला, दूध चिक व्यवस्थित काढलेला आहे. अगदी सुंदररित्या कास पण केलेली आहे. आणि अशा व्यवस्थापनात नाही ह्याला इथल्या इथं पाणी पण चोवीस तास पाण्याची सोय केलेली आहे. ह्याला आठवड्यात एकदा आम्ही शेवळ होणे म्हणून या ठिकाणी आम्ही चुना लावून घेतो. याच्या बाजूला तुम्ही बघू शकता, चांगल्या मुरा मुराची निवड आम्ही चांगली केलेली आहे. आणि हे आमचं भविष्यातलं मिल्किंग पार्लर, मी भविष्यामध्ये ह्या म्हशी मिल्किंग पार्लरमध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. एकाच वेळेला सहा जनावरांचं धार निघावी ह्या दृष्टिकोनातून आपण हे मिल्किंग पार्लरसाठी आपण सगळं काम केलेलं आहे. इकडच्या बाजूला गेट वगैरे सगळं आपण करायचं नियोजन केलेलं आहे. भविष्यामध्ये म्हशीचा गोठा हा मिल्किंग पार्लरवरती आम्ही पण ठेवणार आहोत. त्याचबरोबर पशुखाद्य इथं भिजत घातलं जातं. पशुखाद्य या आपल्या हौदामध्ये छोटासा हौद केलाय, चार बाय आठ अडीच फुटाचा, चार बाय अडीच फुटाचा आणि उंचीला जवळजवळ दोन अडीच फुटाचा आहे. असं ते भिजत घालतो. ही प्रत्येक म्हशीचं वासरू, प्रत्येक म्हशीला रेडको असल्याशिवाय म्हशी दूधच देत नाही. हाही विषय तितकाच खरा आहे. पाऊस पडलेला आहे आणि ही जनावर सगळी आता चारा खाण्यासाठी सगळी ठेवलेली आहेत. जनावर सगळी चारा खात आहेत अगदी व्यवस्थित. कालवडी वगैरे. ह्या दहावा महिना लागलाय आता, म्हणजे मला वाटतं ह्या कास करायला चालू केलेले आहे. तर अशा पद्धतीनं ह्या दहाव्या महिन्याच्या आपल्या हातामध्ये एवढ्या चारच म्हशी ज्या एक महिन्यामध्ये डिलिव्हरी होणार आहे तेवढ्या आणून बांधल्यात, कारण ह्यांना त्या वातावरणात नको कुठेतरी पोटाला मार लागेल म्हणून आम्ही अशा पद्धतीचं इथं व्यवस्थापन त्यांचं केलेलं आहे. इकडच्या बाजूला गायींचा विभाग आहे. ह्या सगळ्या कालवडी आहेत, पहिल्या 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 वेताच्या कालवडी आहेत. म्हणजे आता या लहान कालवडी आहेत, या सगळ्या घरच्या तयार केलेल्या आहेत. त्यातल्या काही काही तीन गाभण पण केलेल्या आहेत.
कालवडी वैरण आवडीनं वैरण खात असतात. वासरू संगोपनामध्ये हे एक मोठं यश आहे आम्हाला मिळालेलं. त्या कालवडी बघा किती देखणे आणि किती सुंदर कालवडी जन्माला आलेत. आता ह्या एक वर्षानंतर आमचा पूर्ण गोठा भरून जाईल, दहा बारा गायींचा गोठा भरून जाईल आज वर्षानंतर. तर असंच आम्ही या ठिकाणी असं काम करत असतो. ही कालवड माझ्या गोठ्यातली ही लक्ष्मी आहे. हिचं जवळजवळ दहावं वेत आहे. ही बिचारीनं डिलिव्हरी झाली, हिला थोडासा त्रास होतो उठण्या बसण्यासाठी, म्हणून हिला कोंड्यावरती आणि हिला ताप पण आलेला आहे. <clears throat> हिला आल्यानंतर हिला थायलेरिया झालेला आहे. तर थायलेरियाची पूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी हिला झालेली आहे. हिला चोवीस तास पाण्याची सोय वगैरे सगळं आपण केलेलं आहे. तर हे ह्या कालवडींना मिनरल मिक्सचर वगैरे दररोज असतं. पन्नास ग्रॅम वैरण पोट भरून असते. मुक्त गोठा आहे. पाऊस राड चिखल खूप आहे, पण काय अडचण नाही. ह्या जनावराला हे चालतं. मुक्त गोठ्यातील जन्मजात आम्हाला ह्या जनावराला आम्ही हे वातावरण देतो, त्यामुळं काहीच अडचण नाही. हे बघू शकता, वैरण आणून ठेवलेले आहे, वैरण झाकून ठेवलेले आहे. आता कुट्टी मशीन चालू करायचं आहे. आता झिरो ते तीन महिन्यापर्यंतचा हा एक ग्रुप आहे. ह्या ग्रुपमध्ये ह्या जनावराला इथं ठेवलेलं आहे. गीरचे आहे, इकडचे सायबलला झालेले आहे आणि तिकडचे प्युअर एच एफ आहे. हे लहान वासर इथं चारा खात आहेत. त्यांना लागवड वगैरे सही पशुखाद्य वगैरे सगळं आहे. या ठिकाणी कुट्टी मशीन सॉरी बरोबरच आपलं मिल्किंग मशीन चालू झालेलं धार काढायचा. इकडच्या बाजूला धार काढायचं काम चालू आहे मिल्किंग मशीनचा. गाई आपल्या फार म्हणजे नव्या जुन्या नव्या जुन्या वयस्कर पण आहेत, थोड्या गाई थोड्या पाड्या पाड्या पण आहेत. आणि अशा पद्धतीनं सगळं आपलं नियोजन चालू आहे. मिल्किंग मशीनचा वापर करून दूध आपण या ठिकाणी काढत असतो. हा हा पण इकडच्या बाजूला, थोडी तिकडच्या बाजूला आहे, थोडी इकडच्या बाजूला आहेत. हा भाकड ग्रुप आहे. ही सगळी जनावर पोट भरून वैरण खाऊन निवांत आराम आहेत, आराम आराम. तर पशुपालक मित्रांनो, अशा पद्धतीनं हे सगळं आमचं कामाचं नियोजन असतं. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला खूप काही वेगवेगळ्या पद्धतीनं पावलं उचलायला पाहिजेत, जेणेकरून <clears throat> नवीन नवीन तंत्रज्ञानामध्ये सायलेज बनवणं, वाळलेल्या चाऱ्याचं स्टोरेज करणं, वासरू संगोपनाकडे लक्ष देणं आणि त्याचबरोबर ब्रिडिंगमध्ये चांगल्या चांगल्या कंपनीचं सिमेंट वापरणं आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, दुधाची विक्री पण त्या ठिकाणी झाली पाहिजे. आमच्या गोठ्यातलं जे दूध आहे हे जवळजवळ सत्तर रुपयानं आम्ही दूध विकलं जातं. सत्तर रुपयानं दूध विकल्यानंतरच आपल्याला दूध व्यवसाय परवडतो, हे तितकंच खरं आहे. मला एवढंच सांगायचं आहे, या दूध व्यवसायामध्ये आपण जर काम करायचं असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं ही सगळी पावलं उचलायला पाहिजेत. मुक्त गोठा पाहिजे म्हणजे पाहिजे, शंभर टक्के मुक्त गोठा, आणि तो स्वच्छही असायला पाहिजे आणि अगदी सुटसुटीत असायला पाहिजे. चारा खायची जागा लघवी केली तर सरळ अशा गटारी व्यवस्थित अगदी स्वच्छ नाली अशा गटारी पाहिजेत. आमच्या गटारी अशा पद्धतीच्या आहेत की घाण अजिबात नाही. तर मला एवढं सांगायचं आहे की आपणही अशाच पद्धतीनं या ठिकाणी हे सगळं व्यवस्थापन करायचं. म्हशीला मुक्त गोठा यशस्वी आहे आणि गाईला पण आहे.
तर पशुपालक मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करत चला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. माझ्या इन्स्टामध्ये सुद्धा मी छोटे छोटे शॉर्ट्स वगैरे असं टाकत असतो, ते सुद्धा तुम्ही बघा. तुम्हाला दुग्ध व्यवसायामध्ये खूप त्याचा फायदा होईल. आणि तुम्हाला जर कोर्सेस घ्यायचे असतील तर डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावरती कोर्सेस आहेत, गोठा बांधणीपासून ते चाऱ्यापर्यंत सगळी माहिती त्याच्यामध्ये. ऑनलाईन पण प्रशिक्षण असतं, दोन दिवसाचं प्रशिक्षण असतं, त्याला पण तुम्ही या, ऑफलाईन असतं. आणि तुम्हाला जर बाय प्रोडक्ट करायचं असेल तर बाय प्रोडक्ट करण्यासाठी तुम्ही तीन दिवसाच्या प्रशिक्षणासाठी सुद्धा येऊ शकता. तर चालेल, कसं वाटली माहिती जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.